नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुप्रिया ही ईश्वरीला म्हणते की ईश्वरी, हे बरोबर नाहीये. अगं जावई बापू हे घरी आले तर त्यांना काय हवं काय नको या सगळ्याची जबाबदारी मात्र तुझी आहे. हा, तुला हे सगळं नीट बघितलं पाहिजे. तेव्हा ईश्वरी आता मनातच विचार करते की आता बघाच कशी खातिरदारी करते तुमची, जावई आहात ना. त्यानंतर मग ईश्वरी लगेच अर्णवला म्हणते की तुम्हाला काय देऊ का सर, अर्णव सर तुम्हाला काय वाढू का? तेव्हा मग लगेच तो म्हणतो की हां, मला ती जरा कढी वाढ. तेव्हा मग ईश्वरी त्याला कढी वाढतच जाते आणि तो म्हणतो की बस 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 झालं. नंतर मग ईश्वरी म्हणते की आई आता बघच तू, जावयाच्या खातिरदारीमध्ये ना मी काहीच कमी पडू देणार नाही आणि तू बरोबर बोलते सगळं, मी सगळं बघितलं पाहिजे की नाही. असं म्हणून आता ईश्वरी आईला खरं काय ते सांगते, परंतु तिच्या मनात मात्र वेगळंच असतं. तेव्हा आता ते जेवायला बसलेले असतात. ईश्वरी म्हणते की आणखी काही? अर्णव म्हणतो की भाजी. तेव्हा ईश्वरी भाजी वाढत जाते, हे घ्या भाजी, हे घ्या भाजी. तेव्हा तो म्हणतो की नाही बस झाली, इतकी भाजी नाहीये आणि खरंच खूप छान झालंय हा जेवण. असं म्हणून आता तो जेवायला लागतो आणि जेवत असतो. ईश्वरी म्हणते की आता यांना मी बरोबर मजा दाखवते, मला दाखवतायत काय, मी बघा आता काय करते ते. तर ईश्वरी लगेचच पुढे म्हणते की आई आता मी काय करू, आता मी ह्यांना जेवणाचा घास पण भरवू का? तेव्हा लगेच सुप्रिया म्हणते की हो भरव की, काहीच प्रॉब्लेम नाहीये. नंतर मग अर्णवला आठवतं, ईश्वरी अर्णव ज्या वेळेला पहिल्यांदा जेवायला आले होते तेव्हा ईश्वरीने अगदी तिखट मिरचीचा घास भरवलेला होता. तेव्हा मग ईश्वरी अर्णवला घास भरवायला जाते, तेवढ्यातच अर्णव म्हणतो की नको नको, काहीच हरकत नाहीये, मी जेवीन माझ्या हाताने. त्याला आता आठवल्यामुळे ईश्वरीला गालातल्या गालात हसायला येतं. ईश्वरी म्हणते की नक्की नक्की जेवाल? मग तो म्हणतो की हो हो, मी माझ्या हाताने जेवेन, नो प्रॉब्लेम आहे सिंदोर, तू जेव तुझी तुझी. असं म्हणून आता तो स्वतः जेवत असतो आणि ईश्वरीलाही जेवायला सांगतो. आणि त्यानंतर मग नम्रता देखील गालातल्या गालात हसत असते. अर्णव आता जे काही वागत असतो त्यामुळे ईश्वरीलाही हसायला येत असतं. आता दोघांची पुन्हा मस्ती सुरू होते. ईश्वरीच्या पायावर म्हणजेच गुडघ्यावर अर्णव गुडघा ठेवत असतो, तर ईश्वरी पण काही कमी नसते, ईश्वरी पण अर्णवच्या गुडघ्यावर गुडघा ठेवून देत असते. अशा प्रकारे दोघांची जेवता जेवता ती मस्ती सुरू असते. आणि नंतर मग ह्या दोघांची मस्ती संपल्यावर जेवण आटोपल्यानंतर सगळे बाहेर बसतात. ईश्वरी येऊन अर्णवला बडीशेप देते. नंतर मग आता लगेचच पुढे ईश्वरीला आई म्हणते की बघा सगळं व्यवस्थित आहे ना, आणि हो नमो तू एक काम कर, तू आत्याच्या खोलीमध्ये झोप आणि ईश्वरी खोलीमध्ये सगळं व्यवस्थित पांघरून वगैरे आहे की नाही ते बघ.
समजलं? तेव्हा सुप्रियाला ती म्हणते की हो आई, काहीच प्रॉब्लेम नाही. अर्णव सरांच्या खातिरदारीमध्ये मी काहीच कमी पडू देणार नाही. काय आहे ना, मी त्यांच्या सेवेमध्ये पूर्णपणे हजर आहे. तुम्हाला काय पाहिजे सर? तुम्हाला झोपताना काय देऊ मी? अगदी गरम गरम बदामाचं दूध आणून देऊ की असं सुगंधित तेलाने तुमच्या पायाला अगदी व्यवस्थित असं मसाज करून देऊ? बोला बोला, काय करू मी? बंदा आपकी खिदमत में हाजिर है. जिल्ले इलाही बोलिए, आपकी सेवा में हम क्या कर सकते हैं? फरमाइए जिल्ले इलाही, फरमाइए, आप हुकुम करिए, असं ईश्वरी म्हणत असते. आणि मग तो म्हणतो की फिलहाल तो हमें आश्रम बाग में जाना है, उधर जाके हम तय करेंगे कि क्या करना है. ईश्वरी म्हणते की आपकी जैसी इच्छा, आप जैसे कहे, चलिए चलिए, बंदा आपकी खिदमत में हाजिर है, चलिए. तेव्हा आता ईश्वरी ही अगदी मस्तपैकी पुराण्या लँग्वेजमध्ये, म्हणजेच अगदी जुन्या लँग्वेजमध्ये त्याच्याबरोबर बोलत असते आणि अर्णव आता हसतच असतो. तेव्हा मग तो म्हणतो की चलिए हमें दिखाइए आश्रम बाग कहाँ है. तेव्हा ती म्हणते की चलो हम आपको बताते हैं, चलिए आइए, तशरीफ लाइए, तशरीफ लाइए, असं म्हणून आता ती मागे मागे येत असते आणि अर्णव तिच्या पुढे पुढे म्हणजेच तिच्याबरोबर जात असतो. तेव्हा आता लगेचच हे ऐकल्यावर सुप्रिया म्हणते की अगं या दोघांना काय झालंय ग नमू? तेव्हा नमू म्हणते, ए मल्लिकाए हुस्न, हमें ऐसा लगता है ना की इन दोनों का ना आटा ढीला हो चुका है. तेव्हा लगेच सुप्रिया म्हणते की अगं नमू, तू पण काय त्यांच्याच सारखं. आणि दोघेही आता झोपायला जातात. ईश्वरी तशरीफ लाइये तशरीफ लाइये असं करत करत अगदी हाताचे हातवारे करत करत त्याला रूममध्ये घेऊन येते आणि म्हणते की ये देखिए जनाब, ये है आपका विश्राम बाग, ये है आपका बेड और ये है आपकी चादर और ये आपका तकिया. बोलिए आपको और क्या सेवा चाहिए? आणि सर बसा तुम्ही इथे, हे बघा हे तुमच्यासाठी सगळं सेवा करून ठेवण्यात आली आहे आणि हे बघा इथे शुद्ध पिण्याचं पाणी ठेवलं आहे, तुम्हाला तहान लागली तर हे पाणी, आणि हा आहे पंखा. हा पंखा तुम्हाला जर गरम लागले तर हा पंखा चालू करू शकता. आणि हो, पंखा कमी जास्त करायचा आहे, बंद करायचा आहे तर तुम्ही मला एक आवाज द्या, एका आवाजातच मी तुमच्याजवळ येईन आणि तुम्हाला सगळं काही व्यवस्थित करून देईन. ठीक आहे, आपको और क्या सेवा चाहिए? बंदा आपकी खिदमत में हाजिर है, कहिए क्या करू मैं? आणि पाय दाबून देऊ का तुमचे? असं म्हणून ईश्वरी आता त्याला बोलत असते. तेव्हा अर्णव म्हणतो, मिस इंदोर, म्हणजे हे काय चाललंय तुझं, म्हणजे मला कळतच नाहीये, आज नक्की झालंय तरी काय तुला?
ईश्वरी म्हणते की ऐसा क्या करते हे, म्हणजे तुम्ही आता माझ्या माहेरी आलात ना, मग तुमची खातिरदारी तर केली पाहिजे की नाही, बरोबर? म्हणूनच मी हे करते, म्हणजे तुमच्या खातिरदारीसाठी हे सगळं सुरू आहे. तुम्ही बोला, कसं आहे ना, मला तुम्ही आईजवळ माझी कंप्लेंट केलीत ना की मी तुमच्यासोबत चांगलं वागत नाही, बरोबर की नाही? मग आता बघा की मी तुमच्याशी किती चांगलं वागते. मी तुमच्याशी ना खूप खूप चांगलं वागणार आहे, इतकं चांगलं वागणार आहे की एकदम नेक्स्ट लेवल मी चांगलं वागणार आहे. त्यामुळे काळजीच करू नका, तुम्ही इथे आहातच ना, मग तुम्ही माझी खातिरदारी आता बघा. तेव्हा आता ईश्वरी जी वागत असते ते पाहून अर्णव म्हणतो की Miss Indore, are you out of your mind? काय करतेस तू? नको, जाऊ दे, मला ना काही खातिरदारी नको, तू जा जा गो, मला काम करायचंय. ईश्वरी म्हणते बघा, तुम्हाला जर काही गरज पडली तर मला एक आवाज द्या, मी लगेच येऊन जाईन. तेव्हा तो म्हणतो की Miss Indore, okay, go go, आता मला काहीच गरज नाहीये, जेव्हा काही गरज लागेल तेव्हा मी बोलवेन, ओके चल जा जा. तेव्हा ईश्वरी म्हणते की जो हुकुम मेरे आका, जो हुकुम मेरे आका, जो हुकुम मेरे आका, असं म्हणत म्हणत ती आता म्हणत असते की मी आता येते, मी आता येते. आणि ती जो हुकुम मेरे आका, गुस्ताकी माफ, गुस्ताकी माफ असं करत करत मागे जाते. आता गुस्ताकी माफ म्हणत म्हणत ती मागेपर्यंत येते आणि मागे भिंतीला ती जराशी आपटते आणि म्हणते की गुस्सा की माकी आख. तेव्हा अर्णव घालत घालतच हसायला लागतो आणि म्हणतो की काय हे मिस इंदोर? तेव्हा मग ती म्हणते की काय म्हणतात ते गुस्ताकी काय? तेव्हा तो म्हणतो की गुस्ताकी माफ. तेव्हा ईश्वरी म्हणते की हा वही वही गुस्ताकी माफ असं म्हणून ती आता मागे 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 जात जाते. अर्णव म्हणतो की मिस इंदोर, खरंच आज मिस इंदोरचं काही खरं नाही, ही अशी का वागायला लागली आहे? म्हणजे हे नॉर्मल वागणं होतं की यामध्ये काही वेगळा धोका आहे, असा विचार त्याच्या डोक्यामध्ये आता येत असतो. त्यानंतर मग आता इथे अर्णव म्हणतो की नक्कीच काहीतरी गडबड आहे, ईश्वरी ही वेगळंच वागत चालली आहे, मला तर वाटतंय की काहीतरी ईश्वरीला झालंय हे नक्की. तर इथे मामा हा वल्लरीला सांगत असतो की उद्या आपल्याला ईश्वरीच्या आईच्या घरी जायचंय, त्यामुळे आपल्याला तिथे जावंच लागणार आहे. उद्या त्यांनी बोलवलंय अॅनिव्हर्सरीसाठी, तर गेलं पाहिजे. तेव्हा सुप्रिया म्हणते की नाही, तुम्ही जाऊन या, मला काही अजिबात इंटरेस्ट नाहीये तिथे जाण्यामध्ये. तेव्हा मामा म्हणतो वल्लरी अगं असं काय करतेस तू? अगं त्या दिवशी पण तू त्यांच्याशी अजून भेटली पण नाहीयेस, त्या पण तुला बिचारे भेटायला आल्या तर तू तेव्हाही झोपली होतीस आणि आज म्हणतेस की तिकडे उद्या पण जायचं नाहीये, असं करू नकोस, कसं आहे ना ते बरोबर दिसत नाही, ईश्वरीची आई आहे ती, त्यामुळे तुला यावंच लागेल.
आणि यावेळेला ना मी तुझं काही एक ऐकून घेणार नाहीये. त्याच वेळेला आता लगेचच ती म्हणते की नाही, मला यायचं नाहीये, तुम्हाला जे काही करायचंय ते करा. त्यावेळेला आता मामी असं बोलत असताना अंजली येते आणि अंजली म्हणत असते की मामा काय झालंय, मामी तू जाणार आहेस ना? त्यावेळेला आता ती म्हणते की नाही अगं मला नाही जमणार आहे. तेव्हा अंजली म्हणते की तसं नाही, म्हणजे मला पण माझ्या तब्येतीमुळे जायला जमणार नाहीये, तर प्लीज तू जरा जाऊन आलीस तर बरं होईल, कारण घरातली एखादी तरी बाई कार्यक्रमात असली पाहिजे ना, म्हणून म्हटलं. तेव्हा वल्लरी म्हणते की नाही. मग मामा म्हणतो की मी हिला किती वेळा सांगितलंय, ऐकतच नाहीये ती. तेव्हा मग अंजली म्हणते की मामा बरं माझ्यासोबत येतोस का जरा, मी ना गिफ्ट्स काढून ठेवलेत. तेव्हा मामा तिच्यासोबत जातो. वल्लरी मनातच विचार करते की आता काय करायचं, कारण की जर मी तिथे सुप्रियासमोर गेली तर मग वाट लागेल आणि कशी जाऊ मी तिच्यासमोर, काहीतरी असं कारण काढलं पाहिजे जेणेकरून माझं जाणं तिथलं कॅन्सलच होऊन जाईल. तेवढ्यातच आता अर्णव हा बसलेला असतो आणि त्याच वेळेला तो ईश्वरीला आवाज देत असतो आणि तेवढ्यातच ईश्वरी येते की ये लीजिए, ये लीजिए जहाँपना, हमारे बगीचे के संतरे का ज्यूस लीजिए, एकदम ताजा ताजा फलों का है, असं म्हणून ईश्वरी त्याला ते प्यायला देते आणि अर्णव म्हणतो की ओके ठीक आहे, आणि हा पंखा, या पंख्याचं काहीतरी कर, पंख्याची अजिबात हवा येत नाहीये, मला ना गरम होते, त्यामुळे मला जरा हवा घाल. असं म्हटल्यावर आता इथे ईश्वरी म्हणते की गरम होतंय. तेव्हा तो म्हणतो की हो गरम होतंय, हवा अजिबात येत नाहीये, त्यामुळे जरा हवा घालायचं काम कर. असं म्हटल्यावर आता इथे अर्णव हा ईश्वरीला म्हणतो की हे काय? तेव्हा ती अगदी पदराने हळूहळू वारा घालत असते. अर्णव ओरडतो की जेवली नाहीस का तू, मग जरा पटापट हवा घाल ना, किती हळूहळू. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की जो हुकुम मेरे आका, आणि ती स्वतःच्या साडीचा पदर घेऊन जोरजोरात जोरजोरात अर्णवला वारा घालायला लागते आणि अर्णवला असा वारा घालत असताना तो तिच्याकडे बघायलाच लागतो. ईश्वरी म्हणते की और कुछ हुकुम? तेव्हा मग तो म्हणतो की नाही, बस झालं आता. त्यावेळेला ईश्वरी गालातच हसत म्हणते की आता तुम्हाला दाखवते मजा. तेव्हा मग ईश्वरीला तो सांगतो की मिस इंदोर, मला इथे खूप बोर होते, काहीही एंटरटेनमेंट नाहीये आणि TV वगैरे काहीतरी. तेव्हा मग ईश्वरी म्हणते की जहाँपना TV है ना वो बाहर है, कसं आहे ना तुम्ही जाऊन बाहेर TV बघू शकता. तेव्हा तो म्हणतो की नो, बाहेर नाही, मला इथे रूममध्येच काहीतरी एंटरटेनमेंट पाहिजे, त्यासाठी आता एक काम कर, तू माझा पर्सनल TV हो आणि तू मला जे काही हवं ते दाखव. तेव्हा ईश्वरी म्हणते की ठीक आहे, बंदा आपकी खिदमत में हाजीर है. पुन्हा ती येऊन जागेवर उभी राहते आणि अर्णव म्हणतो की ओके मी प्ले करतो न्यूज चॅनल. तेव्हा ईश्वरी म्हणते की एक धक्कादायक आत्ताच आलेल्या सूत्रानुसार एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे की पत्नीच्या माहेरी आलेल्या नवऱ्याने पत्नीला खूप त्रास दिल्यामुळे पत्नीने वैतागून त्या नवऱ्याला फ्रीजमध्ये डांबून ठेवले आणि त्यानंतर मग नवऱ्याचं डोकं अगदी थंड पडून पडून तेवढ्यातच अर्णव म्हणतो की बस बस बस, असं चॅनल नको, दुसरं चॅनल. तेव्हा ईश्वरीला आता तो म्हणायला लागतो की इंटरनॅशनल चॅनल. तेव्हा ईश्वरी अगदी चायनीज भाषेमध्ये काहीतरी बडबडायला लागते. तेव्हा मग तो म्हणतो की मिस इंदोर, ही कोणती लँग्वेज होती? ईश्वरी म्हणते की रशियन लँग्वेज सर. नंतर मग तो म्हणतो की ओके, इंग्लिश न्यूज चॅनल. तेव्हा मग ईश्वरी म्हणते की सॉरी, क्षमस्व, 12 वाजता न्यूज चॅनल बंद होऊन जातात इंग्लिशचे. तेव्हा अर्णव म्हणतो की ओ, माहिती आहे मला मिस इंदोर, इंग्लिश येत नाही ना तुला, म्हणून मला बोलतेस तू की 12 वाजता न्यूज बंद झाले वगैरे. आता पुढे काय करायचं? तेव्हा ईश्वरीला तो म्हणतो की ओके, आता पुढचं चॅनल असणार आहे ते म्हणजे की डान्स. कमॉन मिस इंदोर, आता तुला मला डान्स करून दाखवावा लागेल. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की ठीक आहे ईश्वरी, न्यूज चॅनलवरती मी तुम्हाला डान्स करून दाखवू? तेव्हा तो म्हणतो की हो हो, मला आता कमॉन काहीतरी एंटरटेनमेंट पाहिजे, डान्स पाहिजे. तेव्हा मग ईश्वरी म्हणते की अच्छा, डान्स हवाय का तुम्हाला? आता बघाच मी काय करते ते तुमच्यासोबत. तेव्हा आता हे सगळं होत असताना अर्णव हा बघतो की मिस इंदोर काय झालं. तेव्हा अर्णव हा तिच्याकडे बघत असताना ईश्वरी डान्सला सुरुवात करते. ईश्वरी स्वतःचा पदर खोचते आणि नागी डान्स करायला सुरुवात करते. हे पाहून अर्णवला जबरदस्त धक्का बसलेला असतो की मिस इंदोरचं काय सुरू आहे. तेव्हा आता ती जोरजोरात त्याच्या डोक्यावर येऊन डान्स करायला लागते आणि डान्स करत असताना आता अर्णव म्हणतो, मिस इंदोर चूप, अगं काय करतेस काय तू हे? तेव्हा ईश्वरी आता नागिनीचं म्युझिक लावून अगदी नागिन डान्स करत त्याच्या डोक्यावरती उभी राहिलेली असते. त्यावेळेला आता अर्णव हा ती डोक्यावर जेव्हा यायला लागते त्यावेळेला तिला थांबवतो, म्हणजेच त्याच्या रिमोटने TV mute केलाय मी, म्हणजेच TV stop केलाय, बंद केलाय असं म्हणून आता ती बंद करायला सांगतो. आणि मग तो खूप घाबरलेला असतो. ईश्वरी म्हणते की स्टॉप करायचं, ओके, डान्स चॅनल स्टॉप असं म्हणून आता अर्णव म्हणतो की Miss Indore please go go, बाजूला हो. तेव्हा आता ईश्वरी खूप घाबरलेली, म्हणजेच अर्णव खूप घाबरलेला असतो. ती म्हणते की जो हुकुम मेरे आका, जो हुकुम मेरे आका असं म्हणत आता ती मागे मागे होत जाते. आणि हे सगळं होत असताना आता अर्णव म्हणतो की मिस इंदोर काय करतीये खरंच कळत नाहीये, मला खूप भीती वाटायला लागली. तेव्हा आता ईश्वरी गालातल्या गालातच हसत असते आणि तो म्हणतो की जा, मला रूममध्ये पीस ऑफ माइंड हवा आहे, जा लवकर. तेव्हा आता असं म्हटल्याबरोबर ईश्वरी म्हणते की आता बघूया यांचं पीस ऑफ माइंड कसा मजा चखवला. म्हणजे आतापर्यंत मला म्हणत होते की खातिरदारी करत नव्हते, पण आता मात्र चांगलाच जम बसला असेल. हे आहे ईश्वरीची मजा असं म्हणून ती आता हातावर हात अगदी मारत असते आणि म्हणते की आता इंदोरी मजा चखवला त्यांना. त्याच वेळेला इथे आता ईश्वरी म्हणते की पुढची मजा बघा आता मी काय करते ती. नंतर अर्णव आता शांत झोपलेला असतो. ईश्वरी म्हणते की आता यांचं पीस ऑफ माइंड कसं ठेवायचं हे मी बघते.
अर्णव आता रूममध्ये गाढ झोपलेला असताना तिथे ईश्वरी येते आणि ईश्वरी येऊन सर असा आवाज देते. तेव्हा अर्णव घाबरतो आणि दचकून उठून म्हणतो की मिस इंदोर, हे काय करतेस काय तू? तेव्हा ईश्वरी म्हणते की सर, म्हणजे तुम्हाला एक विचारायचं होतं. तेव्हा ईश्वरी म्हणते की सर, मला सांगा ना, आणखी काय तुमची सेवा करायची का मी? तेव्हा तू म्हणतो, मिस इंदोर, तू अशी का आली आहेस पण? तेव्हा ती म्हणते की हो, अशी आली आहे म्हणजे तुमची सेवा करायला नको का? म्हणजे ना जावयाच्या सेवेमध्ये काही कमी पडायला नको, हो की नाही? म्हणूनच म्हणजे काय ना, थोडाफार प्रॉब्लेम असेल तर तो जरा ॲडजस्ट करून घ्या. तेव्हा मग आता लगेचच पुढे ती म्हणते की बाकी बाकी सगळं व्यवस्थित होतं ना सर? तुम्हाला काही आणखी आणखी गरज असेल तर मला सांगा. असं म्हटल्यानंतर आता इथे अर्णव म्हणतो, मिस इंदोर प्लीज गो, अगं मला झोपू दे शांतपणे. ईश्वरी म्हणते की झोपायचंय, ओके झोपा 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 तुम्ही, असं म्हणून आता ती त्याला झोपायला सांगते. नंतर तो म्हणतो की मिस इंदोर जा तू पण झोप प्लीज, माझ्या डोक्याला असं ताप करू नको. नंतर मग तो झोपल्यानंतर ईश्वरी म्हणते की एक मिनिट, म्हणजे मलाही आता झोपू दे तू शांतपणे. आणि ईश्वरी आता बाजूला जात असणार, अर्णव झोपत असणार, तेवढ्यातच ती पुन्हा माघारी येते आणि त्याला आवाज देते की अर्णव सर, म्हणजे आणखी काही तुम्हाला हवंय का? आणखी काही हवं असेल ना तर नक्की सांगा, काही मदत हवी आहे, काही काही हवं आहे नक्की सांगा मला, मी नक्की तुमची हेल्प करणार. काय ना तुम्ही जावई या ना घरचे, त्यामुळे तुम्हाला या घरात काही प्रॉब्लेम नको करायला. तेव्हा तो म्हणतो की मिस इंदोर, अगं काय चाललं आहे तुझं? म्हणजे सारखी सारखी मला उठवते आणि सारखी सारखी मला काय हवंय काय नको असं सारखं सारखं कशाला विचारते? मला जेव्हा गरज असेल तेव्हा मी देईन आवाज तुला. तेव्हा ईश्वरी म्हणते की अच्छा अच्छा, ओके ओके, सॉरी सॉरी, बरं ठीक आहे, तुम्ही झोपा आता. तेव्हा मग अर्णव आता खरंच खूप वैतागलेला असतो. ईश्वरी म्हणते की सॉरी, आता झोपा तुम्ही परत, काहीच प्रॉब्लेम नाही. त्यानंतर मग आता अर्णव झोपायला जातो, तेवढ्यातच परत आता ईश्वरी ही त्याला म्हणायला लागते की अर्णव सर एक मिनिट, तुम्ही ना एक काम करा, तुम्हाला शांततेने झोप हवी आहे ना, मग आपण एक काम करूया, मी ना तुमचं ना नाक दाबते आणि श्वास मी घेते. तेव्हा मग ईश्वरी ही अर्णवचं अगदी नाक दाबून ठेवते आणि स्वतः श्वास घेत असते त्याच्या नावाने. तेव्हा मग तो तिचा हात बाजूला झटकतो आणि म्हणतो की Miss Indore, are you out of your mind? अगं काय करतेस तू, मरेन ना मी. तेव्हा ईश्वरी म्हणते की असं कसं सर, मी असं कसं मरून देईन तुम्हाला, अजिबात काळजी करू नका, मी असं काही होऊ देणार नाही. त्यावेळेला मग आता ईश्वरी म्हणते की अर्णव सर बघा, असं कसं मरून देईन मी, तुम्ही आहात ना इथे. तेव्हा तो म्हणतो की मिस इंदोर आता तू झोपतेस का? ती म्हणते की नाही, मी इथेच आहे तुमच्या सेवेसाठी, तुम्हाला काय हवे नको ते बघण्यासाठी मी इथेच आहे, असं ती बोलत राहते. तेव्हा मग अर्णव म्हणतो की मिस इंदोर कळलंय मला तुला काय ऐकायचंय ते, मी इथे आलो ते म्हणजे मला ताईने सगळं खरं खरं सांगितलं, मला ताईने सांगितलं की तू जे काही केलं ते तिच्यासाठी केलं, ओके? म्हणूनच मला तुला भेटायला यायचं होतं आणि ॲनिव्हर्सरी फक्त निमित्त होतं, मला तुझ्यासाठी इथे यायचं होतं, ओके? ऐकलंस तू आता? आणि त्यासाठीच मी इथे आलो, माझं चुकलं म्हणून. आणि हो, आणखी एक गोष्ट म्हणजे मिस इंदोर, मला आता काहीही नको, त्यामुळे तू आता झोप आणि मी हरलो आणि तू जिंकलीस, ओके? त्यामुळे आता काहीही बोलू नकोस, तू आता जा आणि आराम कर, झोप तू आता. तेव्हा ईश्वरी म्हणते की ठीक आहे, झोपा आता. नंतर ईश्वरी म्हणते की आत्ता कसं मजा चखवला बरोबर, वटणीवर आले ना बरोबर. तेव्हा मग आता अर्णव म्हणतो की हो ओके, झोप आता. तेव्हा ईश्वरी झोपायला जाते. अर्णव आवाज देतो आणि म्हणतो की मिस इंदोर. ईश्वरी म्हणते की काय आता कराटे खेळायचं आहे का पुन्हा? तेव्हा मग तो म्हणतो की नाही मिस इंदोर, मी काय सांगत होतो, आपल्या रूमसारखं इथे आपण एकत्र बेडवर झोपलो आहोत ना, म्हणजे मध्ये काही उशी नाही, मध्ये काही चादर नाही वगैरे, आपण एकत्र बेड शेअर करतोय. तेव्हा ईश्वरी म्हणते की झोपा आता, समोर दरवाजा उघडा आहे ना, झोपा, असं म्हणून आता ती त्याला झोपायला सांगते. आणि अर्णव आणि ईश्वरी अशा प्रकारे दोघंजणही आता झोपलेले असतात. तेव्हा हे सगळं होत असताना ईश्वरी विचारच करत राहते आणि अर्णव देखील. ईश्वरी मनातच म्हणते की म्हणजे अर्णव सर फक्त माझ्यासाठी इथे आले, ॲनिव्हर्सरीचं फक्त निमित्त होतं, ते माझ्यासाठी आले, असं म्हणून ती गालातच खुश होत असते. तर इथे राकेश हा विचार करत असतो की काही झालं तरीही या आता अंजलीला हे दूध प्यायला देणार आणि अंजली जेव्हा हे दूध पिल तेव्हा ईश्वरी आणि अर्णव तुम्हाला काही असेल तरी इथे तिच्यासाठी धावत यावंच लागेल. किती काही झालं ना तरीही तुमचं कुठलाही आनंद मी व्यवस्थित तुम्हाला उपभोगू देणारच नाही. तितक्यात अंजली येते आणि म्हणते की काय हो, ऐकलत का? आता ना हळूहळू ना मला बाळाच्या हालचाली जाणवायला लागल्यात बरं का, बाळ म्हणजे हालचाल करतंय. तेव्हा लगेच तो म्हणतो की किती किती छान वाटतंय ना हे. आणि तुला माहिती आहे का अंजली, तुझ्या चेहऱ्यावरचंच तेज दिसून येते की बाळाची हालचाल आणि वाढ ही खूपच चांगली आहे, तुझ्या चेहऱ्यावरचं तेजच सांगते. तेव्हा मग लगेचच तो म्हणतो की बरं एक काम कर, आता पटकन हे दूध पिऊन घे बघू. तेव्हा ती म्हणते की हो, आणि तो दुधाचा ग्लास ती बघते आणि तो ग्लास बघून तिला ते कसं तरी वाटते आणि ती ग्लास बाजूला ठेवते, तिला ते प्यावंसच वाटत नाही. तेव्हा मग तिच्याकडे तो बघत राहतो आणि म्हणतो की पिऊन टाक, मग मजा येणार. मग त्यानंतर अंजली म्हणते की नको, मला हे दूध नको, म्हणजे ना कसा तरी वास येतोय. तेव्हा राकेश म्हणतो की असं काय करतेस तू, अगं कसा तरी वास येतो म्हणजे काय? तेव्हा ती म्हणते की हो, मला ना ते कसं तरी वाटतंय, अगदी नको नकोच मला ते, आणि ती ग्लास बाजूला ठेवते. राकेश म्हणतो की अगं अंजली, असं करून कसं चालेल, बघ तुला हे दूध प्यावंच लागणार आहे, प्लीज ते पिऊन घे म्हणजे तुला जरा बरं वाटेल. तेव्हा ती म्हणते की नाही हो, म्हणजे ना मला असं मळमळल्यासारखं झालंय, हे दूध पिण्याची ना अजिबातच मला इच्छा नाही, त्यामुळे राहू दे, हे नको मला.
राकेश मात्र तिला जबरदस्ती करतो आणि म्हणतो की अगं असं कसं, तुला असं करून चालणार नाही, बाळाचा आता विकास होत आहे तर तुला ते प्यावंच लागेल. तेव्हा ती गप्प बसलेली असते. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी नम्रता सांगते की अगं ऐकलंस का इशू, आपल्या चाळीमध्ये आज पाणीच येणार नाहीये, पाणीच गेलंय. तेव्हा मग आता लगेच ईश्वरी म्हणते की बारा खिडेल, बरं झालं म्हणजे आईने बाबांनी आणि आत्याने सकाळीच आंघोळ करून घेतली ते, नाहीतर परत वांदे झाले असते आणि आपण दोघींनी आवरून घेतलं पटपट बरं झालं. तेवढ्यात अर्णव बाहेर येतो. आता अर्णव बाहेर आल्याबरोबर ईश्वरी म्हणते की काय हो? तेव्हा तो म्हणतो की मिस इंदोर मी आलोय, मला सांग म्हणजे अंघोळीला जायचंय. तेव्हा ईश्वरी म्हणते की तुमच्याकडे हात जोडते आणि तुम्ही ब्रश वगैरे. अर्णव म्हणतो की मिस इंदोर माझा ब्रश करून झालेला आहे, अंघोळीचं सांग. ईश्वरी म्हणते की माझा ब्रश यूज नाही केलं. तो म्हणतो की शी, माझा ब्रश, तुझा ब्रश कसं मी यूज करणार, मी आता मार्केटला गेलो होतो, जाऊन माझं ब्रश, टूथपेस्ट, शॉवर जेल वगैरे सगळं सगळं घेऊन आलोय. ओके, आता मला फक्त अंघोळीला जायचंय. ईश्वरी म्हणते की तुम्ही एक काम करा, तुम्ही ना आज अजिबातच अंघोळ करू नका, कारण कसं आहे ना, अंघोळ केल्यानंतर तुम्ही अगदी 10 लोकांचं पाणी उपसवता आणि शॉवर खाली तर किती पाणी तुम्ही वाया घालवता, त्यामुळे आज तुम्ही तसेच राहा. अर्णव ईश्वरीकडे बघतच राहतो. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की ताई अगं बाहेर न्यूज येते, थांब काहीतरी बोलतायत. तेव्हा मग ईश्वरी ही बाहेरचं ऐकायला जाते. तेव्हा बाहेर भोंगा वाजत असतो की आज आपल्या चाळीत पाणी येणार नाहीये, त्यामुळे शेजारच्या चाळीतून जाऊन पाणी भरायचंय. तेव्हा मग ईश्वरी म्हणते की ऐकलंस का नमुताई, आपल्याला तिकडे जाऊन पाणी भरायला लागणार आहे, त्यामुळे चल लवकर. तेव्हा आता लगेचच तो म्हणतो की मी काही मदत करू का? तेव्हा ईश्वरी म्हणते की नाही, तुम्ही ना असेच बसा, तुम्हाला काही त्याची सवय नाही आहे, त्यामुळे इथेच तुम्ही असे टॉवेल घेऊन राहा, आम्ही पटकन पाणी भरतो. आणि नमुताई बादल्या नको, आपण कळशी घेऊन जाऊ, बादल्या जास्त जड पडणार. तेव्हा त्या दोघीजणही कळशी घेऊन तिथे पटापट धावत जात असतात. अर्णव आता विचार करत असतो की मिस इंदोर बाहेरून पाणी भरणार. आता त्याच्या डोक्यामध्ये वेगळेच काहीतरी विचार सुरू होतात. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत की ईश्वरी पाणी भरायला गेलेली असताना अर्णव तिथे जाऊन अगदी व्हाईट शर्टमध्ये उभा असतो आणि सगळ्या बायकांना अगदी पाणी भरून भरून देत असतो. ते पाहून ईश्वरीचा नुसता आता जळफळाट व्हायला लागतो. आता त्याच वेळेला काही बायका असतात त्या अर्णवचं कौतुक करत असतात, परंतु ज्या यंग मुली असतात त्या त्याला खूप असं कौतुक करतात की हँडसम आहेस तू, खूपच छान दिसतोस तू. आता सगळ्या बायका या अर्णववरती लाईनमध्ये फिदा झालेल्या असतात. त्यावेळेला आता अर्णव हा तिथे तिच्याकडे बघत राहतो. ईश्वरी म्हणते की ओहो चला तुम्ही इथे अजिबात थांबू नका. तेव्हा अर्णव सगळ्यांना बाय करतो. तेव्हा सगळ्या बायका अगदी प्रेमानेच त्याला बाय करत असतात. तेवढ्यातच इथे आता ईश्वरी म्हणते की जावई आहे तो आमच्या घरचा, माझा नवरा आहे तो, ओके, असं म्हणून ती सगळ्यांना सांगत त्याला घेऊन चाललेली असते. तर अर्णव म्हणतो की मिस इंदोर, आता काय झालंय? पुन्हा तुझा तोच मोड ऑन झालाय, पुन्हा जेलस झालीयस, पुन्हा चिडलीयस. तेव्हा ईश्वरी म्हणते की जेलस नाही हो, मी जेलस वगैरे होत नाहीये आणि मी पझेसिव्ह पण होत नाहीये. मग तो म्हणतो की काय मग हे सगळं? तर ईश्वरी म्हणते की पझेसिव्ह नाही हो, प्रेम आहे माझं तुमच्यावर. असं म्हटल्यावर आता ईश्वरी ज्या प्रेमाने हे सगळं बोलते ते पाहून अर्णव थक्क होतो. आता नेमकं पुढे काय होणार आहे पाहणं रंजक ठरेल. अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.